कधी विचार केला आहे का, काही लोकांना सहजपणे सगळे का आवडतात? काही लोकांना मित्र बनवायला, लोकांशी नाती जोडायला अजिबात त्रास होत नाही, तर काही लोक कितीही प्रयत्न केला तरी एकटं राहतात, कोणी त्यांचं ऐकत नाही, कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही. तर रहस्य काय आहे? ते आहे लोकांशी वागण्याची कला. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ते जगातलं सर्वात प्रभावी पुस्तक आहे, How to Win Friends and Influence People, Dale Carnegie. हे पुस्तक एकोणीसशे छत्तीसमध्ये लिहिलं गेलं आणि आजपर्यंत कोट्यावधी लोकांनी ते वाचले. आजही ते तितकंच महत्त्वाचं आहे, कारण माणसं कशी आहेत हे बदललं नाही. त्यांना अजूनही प्रेम, मान्यता आणि समजून घेणं हवं आहे. या पुस्तकातून आपण शिकणार आहोत लोकांची मनं जिंकायची कशी, प्रभाव टाकायचा कसा आणि नाती मजबूत करायची कशी. आज मी तुला या पुस्तकाचे सर्व महत्त्वाचे धडे मराठीत, अगदी सोप्या भाषेत आणि जीवनाला लागू होतील अशा उदाहरणांसह सांगणार आहे. प्रत्येक टॉपिक एक महत्त्वाचा धडा शिकवेल, जो तुझ्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात बदल घडवून आणेल. म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण बोलणार आहोत एका खास पुस्तकाबद्दल, फोकस ऑन what matters. चला तर मग सुरुवात करूया लोकांना जिंकण्याच्या आणि प्रभाव टाकण्याच्या या जादुई प्रवासाची. टॉपिक वन, टीका, दोष काढणे आणि तक्रार करणे टाळा. Dale Carnegie पुस्तकाच्या पहिल्या धड्यात स्पष्ट सांगतात की टीका माणसाला सुधारत नाही, उलट तो बचावात्मक होतो. आपण एखाद्याची चूक उघडपणे दाखवली की तो लाजतो, रागावतो आणि आपल्यापासून दुरावतो. पण आपण त्याला समजून घेतलं तर तो स्वतःच सुधारतो. उदाहरण, कल्पना करा की तुम्ही ऑफिसमध्ये आहात. तुमच्या टीममधला एक कर्मचारी चुकीचा रिपोर्ट तयार करतो. जर तुम्ही रागावून म्हटलात, तुला हे पण जमत नाही का, तर त्याचा आत्मविश्वास कमी होईल. पण जर तुम्ही म्हटलात, तुझ्या मेहनतीसाठी धन्यवाद, फक्त इथे थोडं सुधारलं तर अजून चांगलं होईल, तर तो आनंदाने ते सुधारेल. म्हणून कार्नेगी सांगतात की लोकांवर टीका करण्याऐवजी त्यांना समजून घ्या. प्रत्येक व्यक्तीला स्वतःला योग्य समजण्याची इच्छा असते. आपण दोष दाखवला तर तो आपल्याला शत्रू मानेल, पण आपण त्याला प्रेमाने मार्गदर्शन केलं तर तो आपल्याला मित्र मानेल. हा धडा आयुष्यात कसा वापरायचा? मुलांनी चुकी केली तर त्यांना ओरडू नका, प्रेमाने सांगा. मित्रांच्या चुका दाखवायच्या असतील तर उदाहरणाद्वारे समजावा. पतीपत्नीमध्ये एकमेकांवर आरोप करण्याऐवजी संवाद करा. लक्षात ठेवा, टीका नातं तोडते, समजूत नातं जोडते. नंबर दोन, प्रामाणिक कौतुक आणि कृतज्ञता दाखवा. माणसाला सर्वात जास्त काय हवं असतं माहितीये का? मान्यता आणि कौतुक. Dale Carnegie म्हणतात, मनापासून केलेलं कौतुक हे माणसाला पर्वत हलवल्याला प्रेरणा देऊ शकतं. आपण कितीही मोठ्या पदावर असलो तरी आपल्याला हवं असतं की कुणीतरी आपली दखल घ्यावी.
छोट्या छोट्या शब्दांनी एखाद्याचं आयुष्य बदलवू शकतं. उदाहरण, एका छोट्या मुलाला शिक्षकाने एकदा सांगितलं की तू खूप छान लिहितो. त्या एका वाक्याने त्याचा आत्मविश्वास वाढला आणि पुढे तो लेखक बनला. पण लक्षात ठेवा, खोटं चापलुसी नको. तू सर्वात हुशार आहेस असं नुसतं म्हणणं निरर्थक आहे. पण तुझ्या मेहनतीचं मला कौतुक वाटतं असं मनापासून सांगितलं तर ते प्रामाणिक आहे. आयुष्यात वापरा. ऑफिसमध्ये सहकार्याने चांगलं काम केलं तर लगेच कौतुक करा. घरी आईने स्वादिष्ट जेवण बनवलं तर धन्यवाद म्हणा. मित्राने मदत केली तर मनापासून कृतज्ञता दाखवा. लक्षात ठेवा, कौतुक म्हणजे लोकांना पंख देणं. ज्याला आपण कौतुक करतो तो आपल्यावर विश्वास ठेवतो. Dale Carnegie सांगतात, लोकांची खरी ओळख करून त्यांचं मनापासून कौतुक करा, ते आयुष्यभर तुम्हाला विसरणार नाहीत. नंबर तीन, इतरांच्या नजरेतून विचार करा. बहुतेक वेळा आपण फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करतो, पण माणसाला जिंकायचं असेल तर त्याच्या दृष्टिकोनातून विचार करायला शिका. Dale Carnegie म्हणतात, "If you want honey, don't kick over the beehive." म्हणजेच मध हवं असेल तर मधमाशांना त्रास देऊ नका. उदाहरण, एखादा विक्रेता ग्राहकाला सांगतो की हे प्रॉडक्ट घ्या, मला फायदा होईल, तर ग्राहक खरेदी करणार नाही. पण जर तो सांगतो की हे प्रॉडक्ट तुमचं आयुष्य सोपं करेल, तुमचा वेळ वाचवेल, तर ग्राहक लगेच घेईल. आयुष्यात आपण काय करू शकतो? नात्यात विचार करा. त्याला काय हवं आहे? ऑफिसमध्ये प्रोजेक्ट करताना टीमला यातून काय मिळणार आहे? समाजात लोकांना यातून काय फायदा होईल? जेव्हा आपण इतरांच्या नजरेतून पाहतो तेव्हा लोक आपल्याला आपलंसं मानतात. म्हणून धडा काय आहे? नातं जिंकण्यासाठी दुसऱ्याचा फायदा विचार करा. स्वतःचं मत लादण्याऐवजी त्यांच्या भावना ओळखा. इतरांना काय हवं आहे ते समजून त्याचं समाधान द्या. हे पाळलं तर लोक फक्त तुमचं ऐकणारच नाहीत, तर तुमच्यावर विश्वास ठेवून चालतील. नंबर चार, लोकांची नावं लक्षात ठेवा. Dale Carnegie म्हणतात, एखाद्याचं नाव हे त्याच्यासाठी सर्वात गोड शब्द असतं. आपण एखाद्याचं नाव लक्षात ठेवून त्याला संबोधतो तेव्हा त्याला आदर आणि आपलेपणा वाटतो. उदाहरण, कल्पना करा तुम्ही एका दुकानात जाता आणि दुकानदार म्हणतो, "नमस्कार संदीपजी, स्वागत आहे." लगेच तुमच्या चेहऱ्यावर हसू येईल, कारण नावात एक जादू असते. म्हणून नवीन व्यक्ती भेटली की तिचं नाव नीट लक्षात ठेवा. संभाषणात नाव वापरा. नाव विसरलात तर माफी मागा, पुन्हा विचारा. लोकांना त्यांचं नाव लक्षात ठेवणं म्हणजे त्यांना महत्त्व दिल्यासारखं आहे. आयुष्यात वापरा. मित्रांच्या वाढदिवशी त्यांचं नाव घेऊन शुभेच्छा द्या. ग्राहकांशी बोलताना त्यांचं नाव वापरा. घरात मुलांना फक्त अरे म्हणून न बोलता नावाने हाका मारा. लक्षात ठेवा, नाव लक्षात ठेवलं म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीला महत्त्व दिलं आणि महत्त्व दिलं की नातं आपोआप घट्ट होतं. चांगला श्रोता बना. लोकांना ऐकून घ्यायला कोणीतरी हवं असतं. बहुतेक लोक फक्त स्वतःचं बोलतात, पण ऐकत नाहीत.
Dale Carnegie सांगतात, चांगला श्रोता बना, लोकांना स्वतःबद्दल बोलायला प्रोत्साहित करा. उदाहरण, तुम्ही मित्राशी भेटता, तो त्याची समस्या सांगतो. जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकलत, डोळ्यांनी संपर्क ठेवलात, मध्येच माना डोलवलात, तर त्याला वाटेल की तुम्ही त्याचं खरंच ऐकताय, त्याचं तुमच्यावर प्रेम वाढेल. पण जर मध्येच तुम्ही स्वतःचं बोलायला लागलात, तर त्याला वाटेल की तुम्हाला त्याच्या गोष्टीची काळजी नाहीये. आयुष्यात वापरा. संभाषण करताना मध्येच तोडू नका. प्रश्न विचारा, खरंच? मग पुढे काय झालं? समोरच्याला बोलू द्या, तुम्ही ऐका. धडा, ऐकल्यामुळे लोक तुम्हाला आवडतात. ऐकल्यामुळे तुम्हाला त्यांचं मन समजतं. ऐकल्यामुळे विश्वास निर्माण होतो. लक्षात ठेवा, चांगला श्रोता होणं ही मित्र जिंकण्याची सर्वात मोठी कला आहे. वाद टाळा. Dale Carnegie म्हणतात, Best way to win an argument is to avoid it. वाद जिंकलात तरी तुम्ही व्यक्ती गमावता. उदाहरण, मित्रासोबत राजकारणावर चर्चा होते. तुम्ही जिंकलात, पण शेवटी मित्र नाराज होऊन दूर गेला. फायदा काय झाला? काहीच नाही. वाद घालून नातं बिघडवण्यापेक्षा समजूत काढणं जास्त महत्त्वाचं आहे. आयुष्यात वापरा. वाद सुरू झालं की शांत रहा. हो, तुझ्या मतात अर्थ आहे, असं म्हणा. जर शक्य असेल तर विषय बदलून वातावरण हलकं करा. धडा, वाद जिंकणं म्हणजे नातं हरवणं. सहमती शोधा, मतभेद टाळा. नातं जपा, कारण शेवटी तेच महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, शांतता हा वादापेक्षा जास्त शक्तिशाली उपाय आहे. चुकण्यास लगेच कबूल करा. आपण सगळे चुका करतो, पण बहुतेक लोक त्या लपवतात. Dale Carnegie सांगतात, If you are wrong, admit it quickly and emphatically. म्हणजेच चूक कबूल करा, लवकर करा आणि प्रामाणिकपणे करा. उदाहरण, ऑफिसमध्ये प्रेझेंटेशनमध्ये तुमच्याकडून चूक झाली. जर तुम्ही ती लपवली तर लोकांचा विश्वास कमी होईल. पण जर लगेच कबूल केली, हो, ही चूक माझ्याकडून झालीये, मी लगेच दुरुस्त करतो, तर लोकांना तुमचा प्रामाणिकपणा आवडेल. आयुष्यात वापरा. घरात छोट्या गोष्टीत चुकलात तर लगेच कबूल करा. नात्यात पार्टनरला फसवलं असेल तर प्रामाणिकपणे सांगा. कामाच्या ठिकाणी जबाबदारी झटकू नका. धडा, चूक कबूल केली तर लोक तुमच्यावर अधिक विश्वास ठेवतात. प्रामाणिकपणा नातं मजबूत करतो. कबुली जबाब हे धैर्याचं लक्षण आहे. लक्षात ठेवा, चूक लपवल्याने दोष वाढतो, कबूल केल्याने विश्वास वाढतो. लोकांना प्रेरित करा आणि नेतृत्व करा. नेता म्हणजे फक्त आदेश देणारा नाही, नेता म्हणजे जो लोकांना स्वतःवर विश्वास ठेवायला लावतो. Dale Carnegie सांगतात, चुका दाखवायच्या असतील तर आधी कौतुक करा. लोकांच्या छोट्या यशासाठीही प्रोत्साहन द्या. मोठं स्वप्न दाखवा आणि त्यात त्यांचा वाटा काय आहे हे समजावा. उदाहरण, एखाद्या टीममध्ये लीडर आहे. जर त्याने सतत लोकांवर रागवलं तर टीम कमजोर होईल. पण जर त्याने म्हटलं, तुमचं काम छान झालंय, फक्त इथे थोडा बदल केला तर उत्तम होईल, तर टीम प्रेरित होईल. आयुष्यात वापरा. घरात मुलांना प्रेरित करा. नात्यात पार्टनरला लहान गोष्टींसाठीही धन्यवाद द्या. ऑफिसमध्ये टीमला त्यांची किंमत जाणवू द्या. धडा, लोकांना त्यांच्या क्षमतेवर विश्वास ठेवायला लावा. प्रेरणा दिली की लोक तुमच्यासोबत उभे राहतात. नेता तोच जो लोकांचं मन जिंकतो.
लेखकाचा संदेश असा आहे, लोकांशी वागण्याची कला शिका, कारण यश हे एकट्याचं नसतं, ते नात्यांचं असतं. त्यांचं म्हणणं आहे की जगातील सर्वात मोठी शक्ती म्हणजे मानवी नाती. जर आपण लोकांना समजून घेतलं, त्यांचं ऐकलं आणि प्रोत्साहित केलं, तर ते आपल्यासाठी आयुष्यभर उभे राहतात. हे पुस्तक आपल्याला शिकवतं, टीका टाळा, समजून घ्या, प्रामाणिक कौतुक करा, इतरांच्या नजरेतून विचार करा, नाव लक्षात ठेवा, ऐका, वाद टाळा, चूक कबूल करा, लोकांना प्रेरित करा. हे फक्त व्यवसायासाठी नाही, तर प्रत्येक नात्यासाठी उपयुक्त आहे. घर, मित्र, समाज, ऑफिस, सर्वत्र. तर मित्रांनो, हे होतं Dale Carnegie यांच्या How to Win Friends and Influence People या पुस्तकाचं सार. जर तुम्ही या धड्यांचा सराव केला तर लोक तुम्हाला आवडतील, तुमचं ऐकतील आणि तुमच्यावर विश्वास ठेवतील. लक्षात ठेवा, आयुष्यातली सर्वात मोठी गुंतवणूक म्हणजे नाती जपणं. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर bookboliला सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही तुम्हाला जगातील सर्वोत्तम पुस्तकांचं ज्ञान सोप्या मराठीत देतो. पुढच्या एंड स्क्रीनवर तुम्हाला दिसेल आमचं खास video Focus on What Matters. हे पुस्तक तुम्हाला शिकवेल की आयुष्यात खरंच महत्त्वाचं काय आहे आणि बाकी कसं सोडायचं. नक्की पहा. तोपर्यंत लक्षात ठेवा, मित्र जिंका, प्रभाव टाका आणि आयुष्य सुंदर बनवा.